गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. जरा मस्तपैकी अशी सकाळ झालेली आहे दिवसाची आणि माझं काम चाललेलं आहे गुरांचं आवरायचं. मी काढते झाडून, इकडं गाईचं काढलंय छान धार काढायची. ती वासरू बघतंय वाट, मालकीन बाय कावा धार काढते त्या है ना तो का छान असं. आणि हे आता झाडून काढल्यानंतर चला धार काढायची. आज आज शनिवार असल्यामुळे पोरांना शाळेत जायचंय, पोरांचं उरकायचं चाललंय. तर एवढं झाडून काढते, गुरांना गोळी पण ठेवली आहे आणि धार काढायला जायचंय. तर पोरांचं उरकलं असून शाळेत जायला साठी बघूया पोरांचं उरकतंय का काय. पोरांचं पण उरकलंय. हे लाकूड मोकळ्यात चाललंय, मग घरात घेऊन जाते घरातल्या चुलीला. पोरांनो उरकलं का? त्यांचं पण शाळेचं उरकलंय. चला
आणलं लाकूड.
घरातलं चूल पेटवायची. हां जरा जरा पोळण.
नाही.
त्याचं काय चाललंय, तिची ताजी ताजी भाजी करायची चालली. चला चूल पेटलेली आहे, मिरच्या आणल्यात रानातून ताज्या ताज्या.
दुसरं काय आता म्हणलं,
उरकलं तुझं? बस.
त्यांना म्हणलं पोळ्या करू का, तर नको म्हणली, नको.
त्यांना पोहेही नाही खाऊ वाटत, काय करायचं, करू म्हणले का. काय करते?
ठीक आहे.
खा केळ खा, चांगलं असतं. चल चहा करते एकदा. पप्पाला दिला का चहा?
नाही कोणी दिलं तो दिला.
मला धार काढायला जायचंय, पण आता ह्यांना चहा करून द्यावा लागेल, नाहीतर आणि कालवा उठलं की सुरू.
मला बी करण.
ठीक आहे,
आता कशी वाजल?
चुली पुढं शेकायला, परत अंगात जर्किंग आहे का नाही.
हा, आता कशी थंडी वाजल?
आता कशी थंडी वाजत बाहेर, बाहेर लय थंडी.
थंडीचा कट बसवायचा, थंडीचा होय, थंडीचा कट बसवायचा माझ्याच हातात आहे.
हा हो ना,
हो, चुली पुढं बसल्यावर कशी वाजेल?
मग काय चुली पुढे बसल्यावर कशी थंडी वाजन खरं.
मला डाळ हात.
त्याच्यामुळं चूल महत्वाची आता.
हा, चुलीपासून हालतच नाही ना मी.
आता आमची घरातनं बाहेर नाही हो का, ही दरवाजा तर पॅक, आम्ही उघडतच नाही, थंडी वाजते म्हणून एकच उघडायचा.
आपलं इथंच बसून राहायचं.
आणि चहा पण मस्तपैकी उखळलाय. तुम्ही म्हणता रेशमाताई, मला एक जण म्हटलं रेशमाताई चहा सोडला होता.
डाळ हा
चहा सोडलाय म्हणजे सकाळचा पण चहा नको का प्यायला? <laughs> चहा सोडलाय मी, नाही लय घेत, सकाळचा एकदा घेतला म्हणजे संध्याकाळनच असतो.
सोडून जमतं बाय थंडीचं. अगं डाळ कशात आहे मला डाळ.
डाळ तिकडच्या घरा हरभरा डाळ नाही आत्या. झाली का उरकून तयारी? चिऊ शाळेचे कपडे का घातले नाही ती
मला नाही घालू वाटत.
का? आणू तू पण नाहीत घातले.
आता तू हे टाकलेत की दुई पण टाकले, दुई एका ड्रेसवर का नाही तेलाचं डाग पडलं.
अगं धुईला टाकलं तिथं आणि का नाही सकाळी
अण्णा कुठे गेलाय ग?
माझे दोन्ही बेट तुझे टाकले ते ती.
उरकताय का नाही? आमची शाळा पोरांची लांब आहे, तीन किलोमीटर. घड्याळ फिड्याळ राहू दे आता आजच्या दिवस. एकतर उठायचं, पुरी कवा उठल्यात कवा उरकल्यात, तुझ्यासाठी पुरी थांबल्यात.
माझी किती किलोमीटर आहे?
हो की तर शर्टावर अडकावलेला पुस.
माझी एक किलोमीटर आहे, एक.
हम्म, तुमची किती किलोमीटर आहे शाळा?
माझी एक.
तीन ना?
पाच.
तीन भरत असेल.
पाच.
चिवे तू पळत जायचं म्हणलं का दोन मिनिटात पोहोचते, इतकी जवळ शाळा.
उरक. खरं तर या अन्नामुळे सगळा उशीर होतो माहिती आहे शाळेला जायला.
दरवेळेस तिथं.
चल मला धार काढायची, लय वेळ झाला.
काय मला सर्वांच्या शाळेला शाळेतच जायचं म्हणजे वळण.
चहा द्यायचंय मला.
आम्ही चल निघ, आम्ही लागतो आमच्या.
छान धार काढून झालेली आहे. आज काय गुरं बांधाय बांधलीच नाही, उशीर झाला मग. आज गुरं इथंच दावणीला बांधल्यात, आता ह्यांना इथंच खाया टाकते. जाऊन दे आता, उशीर झालाय म्हणल्या. धार पण झाली काढून. चला आता भाकरी करायच्या. आवरलं बाहेरचं काम. चला आता भाकरी करायच्या. छान तवा तापायला ठेवलाय आणि पीठ पण मळायचं चाललंय. भाकरी करायच्या. पोरं शाळेत गेली त्याच्यामुळे काय डब्याला चपात्या नाहीत करायच्या, त्याच्यामुळे आज मस्तपैकी बाजरीच्या भाकरी आणि मेथीची भाजी छान अशी. दूध काढून आणले पण किटलीच नाही, तर किटली आहे डेअरीवर. काल बापू दूध घालायला गेले आणि किटली डेअरीवर ठेवून आलं. आता काय ज्ञानू नाही दूध घालायला जायला, अण्णा ज्ञानू जातात. पण आता बापू मार्केटवरनं यायचं. काल लवकर आलं होतं पण आज काय अजून आलं नाही. साडेआठ वाजल्या, बरोबर साडेआठ वाजल्या तरी आलं नाही. तर मग आता जेव्हा येतील तेव्हा येतील किटली घेऊन, मग दूध घालायला जात्यात. आज कशी भाजी गेली काय माहीत नाही, बघू बापू आलं लवकर तर इचरीन, नाही आलं तर राहिलं, नंतर मग सांगेल. छान असा स्वयंपाक चालू आहे, सगळ्यांचा चालू असेल तसा माझा पण चालू आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सगळ्यांचं सगळं व्यवस्थित. उठलं की काम चालू होतंय, तसं माझं पण उठलं की चालू होतं. एक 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 स्वयंपाक झाल्यानंतर मग धुणं भांडी. एखाद्याला वाटण स्वतःच बसते सांगितलं होती, तसं काय नाही, जे काम करते ते मी आपलं सांगते, मला सांगू वाटतं म्हणून सांगते. मांजर दूध पिऊन ही करून मस्तपैकी झालं. आणि कसं थापीव थापी इथं आहे ना बाजरीची, त्यामुळे त्याच्यावर बसून तिचं आयटीत काम चाललेलं असतं. तो का काय करते काय माहीत, तोंड पुसती या दूध प्यायल्याला पायाने तापल्या. ऐ नाही नाही, ती तिच्याच नादात आहे, ती काय बघणार नाही, काय नाही काय नाही. मस्तपैकी आता दूध पिली या, दूध बिस्किट बिस्किट खाल्लंय मारीचं, निवांतच झाली ती आता इरबळ. असू द्या सगळ्यांना बाय, शुभ सकाळ. बापूंनी बापू आल्यावर सांगेन तुम्हाला नंतर कितीला गेली भाजी.